मंडळी, लातूरमध्ये प्रेम प्रकरणाच्या रागातून अठरा वर्षीय माऊली सोटची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच जळगावातून त्याही पेक्षा एक खतरनाक हत्याकांडाची घटना समोर आली आहे. जवळपास लग्नाच्या पाच वर्षांनंतर मुलीच्या बाप भावांनी मिळून जावयाची हत्या केली. सैराट सिनेमानं जे समाजाचं भयान वास्तव दाखवलं त्याचा रोज पावलोपावली प्रत्यय यायला लागलाय. आपली मुलगी आपल्याला डावलून तिच्या मनानं जोडीदार निवडते हे वास्तव अनेक मुलींच्या घरच्यांना पटत नाही. त्यात मुलगा आपल्या समाजाचा असला काय, निदान वेगळ्या समाजाचा घटक असला काय, काही फरक पडत नाही. अनेकदा रागाच्या भरात खून पडत असल्याच्या हिंसक घटना सर्रास घडताना दिसत आहेत. जळगावच्या पिंपराळा परिसरात घडलेल्या या घटनेनं आता जळगावसह महाराष्ट्राचं वातावरण तापलंय. नेमकं काय आणि कसं घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर मिळालेल्या माहितीनुसार मुकेश सिरसाट हा जळगाव शहरातील पिंपराळा परिसरात असलेल्या हुडको भागात राहत होता. याच भागात राहणाऱ्या पूजाबरोबर त्याचे प्रेमसंबंध होते. त्यामुळे या दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पूजाच्या घरच्यांचा या लग्नाला ठाम विरोध होता, कारण मुकेशची परिस्थिती तशी बिकट होती. तो मजुरीचं काम करत होता, पण पूजाला त्या गोष्टीबद्दल काही तक्रार नव्हती. त्यामुळे तिने काहीही झालं तरी मुकेशशीच लग्न करायचं असं ठरवलं. शेवटी सर्वांचा विरोध झुगारून त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे लग्न केलं. दोघांनीही चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी जळगाव शहराजवळ असलेल्या उमाळा गावातील एका मंदिरात लग्न केलं. विशेष म्हणजे ते दोघेही एकाच समाजाचे होते. मुकेशची पडती बाजू एकच की तो गरीब होता. लग्न केल्यानंतर मुकेश हातमजुरी करून त्यांचा संसार गाडा चालवत होता. दोघेही सुखात संसार करत होते. दरम्यानच्या काळात मुकेश आणि पूजाला एक मुलगाही झाला, पण त्यांचा हा सुखी संसार पूजाच्या घरच्यांना बघवत नव्हता. मुलीने प्रेम विवाह करणं त्यांना अजूनही पटलं नव्हतं. त्यांच्या खोट्या इज्जतीला त्यामुळेच तडा जात होता अशी त्यांची भावना होती. त्यामुळे वरवर जरी हे प्रकरण शांत आणि मिटल्यासारखं वाटत असलं तरी सर्व काही सुरळीत चाललंय असं कधीच नव्हतं. पूजाच्या घरच्यांच्या मनात पूजाच्या या लग्नाबद्दल राग धुमसतच होता. माहेरचे लोक वारंवार भांडण काढत होते. अनेकदा ही भांडणं पोलीस स्टेशनापर्यंत पोहोचली होती. पण हा कौटुंबिक वाद असल्यानं सगळं काही समन्वयानं घेण्याचा सल्ला पोलीस देत होते. पण पूजाच्या घरच्यांना त्यांची कथित इज्जत त्या दोघांच्या जीवापेक्षा प्रिय वाटत होती. ती काय त्यांना घरी स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणून पूजाच्या घरच्यांनी जावई आणि मुलगी या दोघांचाही काटा काढायचा निर्णय डोक्यात फिट्ट केला होता. त्यातूनच मग गेल्या अठरा जानेवारीला पूजाच्या कुटुंबियांनी मुकेश सोबत वाद घातला. तो वाद मिटवण्यासाठी आसपासच्या अनेक लोकांनी प्रयत्न केला, पण पूजाच्या घरच्यांचा राग काही कमी होता होत नव्हता. दरम्यान दुसऱ्या दिवशी रविवारी म्हणजेच एकोणीस जानेवारीला सकाळी साडेआठ वाजायच्या सुमारास मुकेश हा दुकानावर कामाला जाण्यासाठी घराबाहेर पडला. त्याचवेळी हातात लाट्या काट्या, चॉपर आणि कोयत्यासारखी धारदार शस्त्र घेऊन मुकेशच्या सासरचे लोक म्हणजेच पूजाचे कुटुंबीय त्याची वाट पाहत थांबले होते. मुकेशला पाहून त्या सर्वांनी मिळून त्याच्यावर हल्ला चढवला. मुकेशच्या घरासमोरच मुकेशवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. त्या मुकेशचे वडीलही तिथे होते. त्यांनी आरडाओरडा केल्यावर मुकेशला वाचवण्यासाठी त्यांचे भाऊ, काका, काकू, दोन चुलत भाऊ, चुलत बहीण तात्काळ धावून आले, पण पूजाच्या नातेवाईकांनी मात्र त्यांच्यावरही जीवघेणा हल्ला करत त्यांना जखमी केलं. त्या मारहाणीत मुकेशला जबरदस्त मार बसला आणि तोही वर्मी लागला. मुकेशवर हल्ला केल्यानंतर पूजाचे कुटुंबीय व नातेवाईकांनी पूजाकडे मोर्चा वळवला. त्यांनी तिच्यावरही हल्ला केला. विशेष म्हणजे पूजा गर्भवती आहे याचाही विचार त्या नराधमांनी केला नाही. ते नराधम पूजाच्या पोटावर दगड टाकून मारण्याचा प्रयत्न करणार होते असा खुलासा पूजानं रडताना केला. पण पूजावर हल्ला होत असताना सुदैवानं पूजाची नणंद वेळीच तिथे पोहोचली आणि तिने गर्भवती असलेल्या पूजाला वाचवत तिथून दूर नेलं. पुढे मुकेशसह सर्व जखमींना इतर कुटुंबियांनी आणि उपस्थित नागरिकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केलं. त्यात गंभीर जखमी झालेल्या मुकेशचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. रुग्णालयात मुकेशच्या मृत्यूची वार्ता समजताच सर्वांना धक्का बसला. त्यावेळी मुकेशची आई उज्ज्वला यांना भोवळ येऊन त्या बेशुद्ध पडल्या. मग त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं. थोड्या उपचारानंतर त्यांना बरं वाटलं, पण मुकेश आणि इतर जखमींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिथं त्यांच्या कुटुंबीय मित्रांची मोठी गर्दी झाली होती. पुढे मुकेशची आई, वडील यांच्यासह घरातील सर्व सदस्यांनी मोठा आक्रोश केला. तसेच हल्ला करणाऱ्या पूजाच्या कुटुंबियांबद्दल मोठ्यानं संताप व्यक्त केला. दरम्यान त्या घटनेबाबत मुकेशचा नातेवाईक सोनू रमेश सिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारहाण करणारे सतीश जुलाल केदार, प्रकाश शंकर सोनवणे, सुरेश भुताजी बनसोडे, बबलू सुरेश बनसोडे, राहुल शांताराम सोनवणे, पंकज शांताराम सोनवणे, अश्विन सुरवाडे, विकी राजू गांगले, बबल्या राजू गांगले यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा सर्व राहणार पिंपराळा हुडको जळगाव यांच्या विरोधात विविध कलमान्वये रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उर्वरित फरार झालेल्या संशयितांचा शोध घेणं सुरू आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास रामानंद नगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल पाटील हे करत आहेत. त्या घटनेनंतर आज मृत तरुण मुकेशच्या कुटुंबियांनी आरोपीचं घर जाळण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांमुळे हा मोठा अनर्थ टळला. त्या प्रकरणीही दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी सात जणांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी काल दिली. म्हणजे या घटनेमुळे सध्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून आता मैताच्या चुलत्याने बदल्याचा विडा उचललाय. मयत तरुणाचे काका निळकंठ शिरसाट म्हणाले की मुलासोबत आरोपींचे जुने वैर होते. त्यांच्या मुलीसोबत आमच्या मुलाने प्रेमविवाह केला होता, त्यामुळे त्यांची सासरच्या लोकांसोबत दुश्मनी होती. ते त्याला मारण्यासाठी प्रयत्न करत होते. संधीची वाट ते बघत होते. शनिवारी रात्रीपासून ते संधी शोधत होते. त्यांनी जमाव जमवला होता. त्यांना माहित होतं की रविवार असल्यानं मुलगा घरी असतो, यांच्यासोबत आपण काहीतरी करू, त्यामुळे त्यांनी असं काम केलं. कोयते, रॉड आणि तलवारीनं मारहाण करण्यात आली. विटा देखील फेकण्यात आल्या. पंचवीस ते तीस जणांनी हल्ला केला. त्यांना वाटत असेल की त्यांनी आमच्या पोराला मारलाय, पण आम्ही त्यांचे देखील एक दोन खल्लास करू तरच आम्ही राहू, असं म्हणत त्यांनी प्रतिशोध घेण्याचं भाष्य केलं. त्यामुळे ही नाजूक परिस्थिती पाहता सदर भागात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दरम्यान मृत तरुणाची म्हणजेच मुकेशची आई उज्ज्वला शिरसाट म्हणाल्या की माझ्या लेकराला मारलं, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. मी धुणं भांड्याचं काम करते, माझा नवरा हमाली करतो, मी कसं काय दोन लेकरांना सांभाळू? आता मी त्यांना कसे वाढू? आम्हाला न्याय पाहिजे. प्रेम विवाह केला म्हणूनच त्यांनी हत्या केली. चार वर्षांपासून ते आम्हाला त्रास देत होते, शेवटी त्याला मारून टाकले असं म्हणत त्यांनी टाहो फोडला. तसंच आम्ही याआधी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली होती, पण पोलिसांनी दखल घेतली नाही. पोलिसांकडून त्यांच्याकडून पैसे खाल्ले असा आरोप देखील त्यांनी केलाय. म्हणजे हल्ल्यात वाचलेल्या पूजाला तीन वर्षांचा मुलगा आहे. तिने याबद्दल प्रतिक्रिया दिली. ती म्हणाली की आपण प्रेम विवाह केल्यानं आपल्या परिवारातील लोकांनी माझ्या पतीची हत्या केली आहे. पतीच्या हत्येनं माझे आणि माझ्या लहान मुलांचे भविष्य अंधकारमय झाले आहे. माझ्या पतीची हत्या करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी तिने केली आहे. या घटनेनं मुकेशचे कुटुंबीय हादरून गेले आहेत, तर jalgaon शहरही सुन्न झालं आहे. आता राज्यातलं हे चित्र कधी संपणार? कोणाचा जीव राज्यात इतका स्वस्त झालाय का? खरंच इज्जत कोणाच्या जीवापेक्षा मोठी असते का? ही अधोगतीची नांदी आहे का आणि याला जबाबदार कोण आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.